Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत लटकनसाठी. खूप छान असं ब्लाऊजला लटकन आपण बनवणार आहोत. तर बाजारातून आपण जे लटकन आणतो तर ते एखाद्या वेळेस ब्लाऊजच्या कापडला घासून ते फाटतं कापड आणि ब्लाऊजही खराब होतो आपला. तर असं एक सुंदर लटकन मी कपड्यापासून बनवणार आहे, तर ते आज आपण शिकणार आहोत. या पद्धतीचं लटकन आहे ते, बघा किती छान आहे आणि याचं जे फिनिशिंग आहे ते पण खूप मस्त आहे. तर आपण असंच एक छानसं लटकन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही कोणतीच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथं मी दोन कापड घेतलेले आहेत. तर अंदाजे ते कापड एक 4.5 इंचाचे आहेत, 4.5 4.5 इंचाचे आहेत. तर सगळ्यात पहिले काय करायचं, ह्या कपड्याला असा एक फोल्ड मारायचा आणि त्याच्यानंतर परत हा एक फोल्ड आणि हा एक फोल्ड, हे असं बरोबर फोल्ड मारून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसा फोल्ड मारला आहे तो. हे असं या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे असं, हे पहा, असं शिवून घ्यायचं आहे. असे आपल्याला दोन करायचे आहेत, एक असं 3 आणि 4, असे 4 फोल्ड मारायचे आहेत. हे बघा, हे असे, आणि हे आपलं शिवून घ्यायचं आहे. आता शिवल्यानंतर हे बरोबर असं एकमेकाला जोडून हे कट करून घ्यायचं आहे. हे असं, हे पहा तुम्ही बघू शकता, हे असं येतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता हे आपले जे नॉट आपण जे ब्लाऊजला बांधलेले आहेत ते बरोबर इथं मध्ये ठेवून हे असं इथं शिवून घ्यायचे इथं, हे या पद्धतीने. हे पहा तुम्ही बघू शकता असं शिवून घेतलेलं आहे. आणि हा जो भाग आहे तो बरोबर ह्याच्या असा वरती ठेवायचा आहे, हा असा.
इथं एक शिलाई मारून घ्यायची आहे ही अशी. आता ही शिलाई मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे. सुई धाग्याच्या मदतीने आपल्याला जे हे कोपरे आहेत ते आतमध्ये ढकलायचे आहेत, त्यांनी फिनिशिंग व्यवस्थित येतं. इथं एक शिवून घ्यायचं आहे हे असं. 2-3 टाके टाकून आपल्याला शिवून घ्यायचं आहे हे असं, आणि असं ओढायचं आहे हे असं, हे असं. हे बघा, हे असं ओढून ओढून घ्यायचं आहे. ओढून इथं बरोबर गाठ द्यायची. हे बघा, ही अशी. आणि गाठ दिल्याच्या नंतर आपल्याला परत एकदा हे आता एकदम लॉक करून घ्यायची ह्याची टीप, जेणेकरून आपले जे दोरी आहे, जे बांधायचे नॉट आहेत ते एकदम फिटिंगला बसतात. हे असं, हे बघा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे अशी बाजू उलटी करून घ्यायची आहे. हे बघा, हे अशी, हे अशी. आता हे उलटी करून घेतल्यानंतर हे थोडंसं साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर अजून एक कपडा घ्यायचा आहे असा, तो पण असा फोल्ड करायचा आहे. परत एक फोल्ड मारायचा, हे बघा या पद्धतीने, आणि इथून असं तिरकं शिवून घ्यायचं आहे. हे असं कट करून घेऊया आणि हे बाहेर काढायचं. हे असं बाहेर काढून घेऊया. हे असं, हे पहा या पद्धतीने. आता त्याच्यानंतर परत आपल्याला सुई धाग्याच्या मदतीने ही जी बाजू आहे, हे बघा, हे जे टोक आहे ते आपल्याला शिवून घ्यायचं आहे. शिवून म्हणजे एक दोन टाके टाकायचे इथं, ठीक आहे. त्याच्यानंतर दोन टाके टाकल्यानंतर हा एक मणी आहे, मणी आपल्याला ह्याच्यात ओवून घ्यायचा आहे हा असा. आणि यातून सुई ओवून अशी घ्यायची आहे, ही अशी, हे पहा, ही अशी घ्यायची आहे. परत सुई आपल्याला बरोबर काढून या मण्यांमधून बाहेर काढून इथं आपल्याला गाठ द्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने. हे पहा, किती छान असं आपलं लटकन तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता, खूप मस्त असं लटकन आपलं ब्लाऊजमधल्या कपड्यामध्येच तयार झालेलं आहे. तुम्ही असं छानसं तुमच्या ब्लाऊजला लटकन बनवून तुम्ही हे करू शकता, बनवून घालू शकता. हे पहा, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.